तुम्ही एक कवयित्री देखील आहात आणि हा जो वसा आहे, हा जो काही वारसा आहे, कारण माईंचं जे चालतं बोलतं तुम्ही म्हणालात, माई विद्यापीठ होताच आणि माईंचं वक्तृत्वामधनं ताई माईंच्या ज्या ओवी असायच्या ह्या खूप म्हणजे खूप काय म्हणायच्या त्या समर्पक असायच्या आणि डोळ्यात कधी कधी झंझण अंजन घालणाऱ्या असायच्या, कधी मायनं थोपटणाऱ्या असायच्या.
हो हो हो.
असाच वारसा तुम्हाला मिळाला आहे, त्याबद्दल काय वाटतं?
मी आईला वाचन प्रचंड म्हणजे वाचन वेड होतं तिचं ते.
हं, हं.
कुठलाही कागद समोर आला की तो असा पुढे ओढायचा आणि त्याच्यावर काय लिहिलंय ते वाचायचं, ही तिची सवय होती.
आणि वाचायचं. हं.
आई खूप सोपं लिहायची, आई खूप सोपं बोलायची आणि खूप सोपं असणं हे सगळ्यात जास्त अवघड असतं.
हं. हं. खरंच आहे.
म्हणजे सगळ्यात अवघड गोष्ट ती करायची. म्हणजे मला आता आईच्या ओळी आठवत आहेत की तिने लिहिलेल्या की निखाऱ्यावरी दुर्दैवाच्या पडली चिमणी पिलं, कवटाळून हृदयासी त्यांना मी आईचं प्रेम दिलं.
हं. हं.
किती सोपं आहे हे, किती सोपं आहे.
किती सोपं आहे.
सदा भुकेचा कहर माजला, अन्न मिळाले कधी, चार घास मागाया आले तुमच्या दारामध्ये.
हं. आई गं.
हे तिने लिहिलेलं. म्हणजे ही जी गेयता आहे, हे जे मला जे म्हणायचं आहे ते सोप्या भाषेत मांडणं आहे, कुठून तरी भिडणं, हां, ते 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 महत्त्वाचं.
हं. समोरच्याला भिडणार आहे. ते महत्वाचं आहे जास्त.
मला वाटतं की ते कुठून तरी दुधातून आलं.
आलं. आई गं!
<laughs> दुधातून आलं.
दुधातून आलं.
आई मला म्हणायची, तू दुधावर गेली आहेस.
निश्चित, निश्चित. हं. खरंच आहे.
त्यामुळे दुधातून आलं आणि ते हळूहळू बाहेर पडणारच होतं जे दुधामध्ये आहे ते.
हळू-हळू.
तर मला असं वाटतं की हे तिचं देणं आहे किंवा तिच्याकडून आलेलं आहे जे माझ्यामध्ये आहे ते.